नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ हा सण बारा दिवसांच्या ख्रिसमस स्ट्राईड नावाच्या पर्वाची सुरुवात करतो. अमरावती शहरातील इरविन चौक स्थित असलेल्या फ्रान्सिस झेव्हियर महामंदिरात सुद्धा मोठ्या उत्साहात हे पर्व साजरे करण्यात आले. अनेक मान्यवरांनी ख्रिस्त बांधवांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्यात.
पंचवीस डिसेंबर हा दिवस जगात सर्वत्र नाताळ म्हणजेच ख्रिसमस उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, शुभेच्छा पत्रे देऊन परस्परांचे अभिनंदन करतात. तसेच आपापल्या घरांना रोषणाई करून घर सजवले जाते. ख्रिसमस वृक्ष सजावट म्हणून ख्रिसमस ट्री नाताळासाठी सजवली जाते. याच दिवशी रात्री सांताक्लॉज लहान मुलांसाठी भेटवस्तू वाटतो असे मानले जाते. यामध्ये चॉकलेट, केक इत्यादी वेगवेगळे पदार्थ बनविले जातात. धर्मगुरूंच्या हस्ते पवित्र मिसा अर्पण केली. हीच परंपरा आजतागायत कायम असून दरवर्षी जगातील प्रत्येक चर्चमध्ये पंचवीस डिसेंबरला प्रार्थना करून एकमेकांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अमरावती शहरातील इरविन चौक बाजूने असलेल्या सेंट फ्रान्सिस झेव्हियर महामंदिरात सुद्धा पंचवीस डिसेंबरच्या सकाळी धर्मगुरूंनी पवित्र मिसा अर्पण करून प्रभू येशू समोर महाप्रार्थना करण्यात आली. चर्चमध्ये सर्व ख्रिस्ती बांधवांनी हजेरी लावून प्रार्थना केली. ख्रिस्त युवक युवतींनी प्रभू येशूच्या जीवनावर स्तुतीपर गीत गायन केले. यावेळी खासदार नवनीत राणा, आमदार सुलभा खोडके, डॉक्टर राजेंद्र गवई, माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, सुरेश रतावा, नरेंद्र गुलदेवकर, अजय वानखडेसह अनेक मान्यवरांनी सर्व ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम दरम्यान फादर आरोग्य स्वामी, फादर रमशील, फादर ओनिल, फादर लॉरेन्स यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर सर्व मान्यवरांना फराळ देऊन संवाद साधला.